ज्या व्यक्तीला देवाची प्राप्ती करायची आहे त्यांनी काय करावं या संदर्भात भगवान श्रीकृष्णांनी सुंदर ओवी एक सांगितलेले, अध्याय नंबर 27, ओवी नंबर 396. देव म्हणतात, माझ्या प्राप्तीची चाड चित्ता,
माझ्या प्राप्तीची चाड चित्ता,
तरी ना तळावी अधर्मता,
तरी ना तळावी अधर्मता,
अधर्मवंताची कथा,
अधर्मवंताची कथा,
स्वभावे सर्वथा न करावी.
स्वभावे सर्वथा न करावी.
अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतात की ज्याला माझ्या प्राप्तीची दृढ इच्छा असेल त्यांनी मनाला अधर्माचा स्पर्श सुद्धा होऊ देऊ नये, सहज सुद्धा अधर्म करणाऱ्यांची गोष्ट त्यांनी बोलू नये, बरं का. असं अधर्मापासून दूर राहा असं देव या ओवीमध्ये सांगत आहेत. म्हणून देवाला सगळ्यात जास्त आवडतं किंवा देव कोणत्या बाजूने राहतो तो नेहमी धर्माच्या बाजूने राहतो, त्याला अधर्म कधीही आवडत नाही. आपण इतिहासातले अनेक उदाहरणं पाहू शकतो. तर देवाला धर्माच्या बाजूने जे असतात ते आवडतात. जनार्दन स्वामी तर सुंदर वाक्य बाबाजींनी सांगितलेले आहे. जनार्दन स्वामी म्हणतात, धर्म करा धर्म करा,
धर्म करा धर्म करा,
त्याने देव येतील घरा, त्याने देव येतील घरा,
त्याने देव येतील घरा, त्याने देव येतील घरा.
धर्म पांडवांनी केला,
धर्म पांडवांनी केला,
अंगी देव राबविला, अंगी देव राबविला,
अंगी देव राबविला, अंगी देव राबविला.
धर्मविन नाही गती,
धर्मविना नाही गती,
धर्म जीवाचा संगती, धर्म जीवाचा संगती.
धर्म जीवाचा संगती, धर्म जीवाचा संगती.
या वाक्यांमध्ये खूप मोठा संदेश जनार्दन स्वामींनी दिलेला आहे की धर्माच्या बाजूने प्रत्येकाने राहावं, धर्माचं आचरण करावं. आता धर्म म्हणजे काय हे समजून घ्या. धर्म म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हा विषय नाही आहे. हा धर्म शब्द लाखो वर्षापूर्वी देवाने वापरलेला आहे, तेव्हा तर असे कोणतेही पंथ नव्हते. धर्म म्हणजे देवानी जे नियमावली लावलेली या ब्रह्मांडाला, त्या नियमावलीला, त्या पॉलिसीला धर्म असे म्हणलेलं आहे. आणि देवांची निर्मिती, जसं ब्रह्मा, विष्णू, महेश हे तीन व्यवस्थापक या ब्रह्मांडाला चालवतात, पण त्याच्याही आधी धर्माची निर्मिती देवानी केली असं बाबाजींच्या प्रवचनात आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे धर्म हे पहिले निर्माण झालेलं आहे. म्हणजे या ब्रह्मांडाची नियमावली, या ब्रह्मांडाची सिद्धांत जे आहेत, जी पॉलिसी आहे, ते म्हणजे धर्म आणि त्याची निर्मिती ब्रह्मा विष्णू महेश यांच्याही आधी झालेली आहे. आणि ब्रह्मा विष्णू महेश धर्माची पूजा करतात हे सुद्धा बाबाजींच्या प्रवचनामध्ये आलेलं आहे. म्हणून धर्म किती महत्त्वाचा आहे लक्षात घ्या. म्हणून देव हा नेहमी धर्माच्या बाजूने राहतो आणि धर्मासाठी त्यांनी पांडवांचे घोडे धुतले, पांडवांच्या घरात उष्टे पत्रवाळ्या काढल्या, पांडवांची सेवा केली. धर्माच्या बाजूने असल्यामुळे पांडवांचं रक्षण केलं. म्हणून देव बाबाजी म्हणतात की धर्माविना नाही गती. या जीवाला पुढं देवाकडे जायचं असेल तर धर्माचीच संगत त्याला धरावी लागेल. धर्माच्या बाजूने जो असेल त्याचंच रक्षण देव करतात. महाभारतातलं युद्ध जे आहे त्याचं आपल्याला सुंदर उदाहरण आहे की सूर्यपुत्र कर्ण होता, गंगापुत्र भीष्म होता. अत्यंत महान महान व्यक्तिमत्व असून सुद्धा ते अधर्माच्या बाजूने होते, म्हणून त्यांचं रक्षण देवाने केलं नाही, त्यांना मरावंच लागलं. 5 पांडव धर्माच्या बाजूने होते, 100 कौरव अधर्माच्या बाजूने होते. 100मधला एकही जिवंत राहिला नाही आणि 5 मधला एकही मेला नाही. म्हणून धर्माचं रक्षण हे भगवान श्रीकृष्ण करत असतात. म्हणून धर्माच्या बाजूने आपण राहायला पाहिजे. आपल्या दैनंदिन जीवनात सुद्धा आपण कोणाचा साथ देत आहोत, कोणत्या व्यक्तींच्या बरोबर आपण राहत आहोत, ते धर्माचं आचरण करतायत का, त्यांना आपण साथ दिलं तर हे योग्य आहे का, हे सुद्धा आपण आत्मनिरीक्षण केलं पाहिजे की आपण कोणाच्या बाजूने आहोत, कोणत्या व्यक्तींना आपण साथ देत आहोत, कोणता व्यक्ती धर्माचं काम करत आहे, कोणता व्यक्ती धर्माच्या नियमात आहे, हे पाहून त्याच्या बाजूने आपण राहिलं पाहिजे. नक्की हा माझा नातेवाईक आहे, हा माझा जवळचा आहे, हा मला आवडतो म्हणून त्याच्या बाजूने आपण राहणं, त्याला सपोर्ट करणं हे देवाला मान्य राहणार नाही. सूर्यपुत्र कर्ण हा दुर्योधनाच्या बाजूने होता. कर्ण हा अत्यंत महान व्यक्तिमत्व असताना सुद्धा, सूर्याचा मुलगा असताना सुद्धा त्याला मरावं लागलं. गंगापुत्र भीष्म गंगा मातेचा मुलगा असताना सुद्धा त्यांनाही मरावं लागलं, कारण ते दुर्योधनाला साथ देत होते, अधर्माला साथ देत होते. म्हणून देवाला कधीही अधर्म आवडत नाही, कारण धर्माच्या रक्षणासाठीच आणि धर्माच्या स्थापनेसाठीच भगवंताचा अवतार होत असतो. म्हणून याही ठिकाणी देव सांगत आहेत की अधर्माचा स्पर्श देखील आपल्या मनाला होऊ नये, तेव्हाच माझी प्राप्ती तुम्हाला होईल. सहज सुद्धा अधर्म करणाऱ्यांच्या गोष्टी सुद्धा आपण बोलू नये, हे सुद्धा देव या ठिकाणी सांगत आहे. म्हणून कधीही अधर्माची साथ आपण देऊ नये आणि देवाला प्राप्त करायचं असेल तर धर्माचंच आचरण नेहमी आपण केलं पाहिजे.